माझे नाव सपना राहुल पवार. आम्ही अ, गेले सात दिवस या केंद्रा इथे सप्त दत्त जयंती या उत्सवानिमित्त अ, आम्ही ग्रंथ ग्रंथ वाचन अ, या पारायणात बसलो होतो. आम्हाला अ, मी मागच्या वेळेस पण ह्या ह्या पारायणासाठी बसले होते. मला इथे येऊन एवढा छान अनुभव आला की अ, हे पारायण वाचल्यानंतर मला माझ्या आयुष्यामध्ये अ, इतके चांगले अनुभव आलेत की मी कधीही कोणत्या गोष्टीमध्ये मला भीती ही हा प्रकार जाणवला नाही. म्हणजे अ, मग मी पहिल्यांदा टू व्हीलर पण नव्हते चालवत, पण आता मला टू व्हीलर, फोर व्हीलर दोन्ही मी स्वतः गाडी घेऊन कुठेही जायचं असेल की स्वतः जाते किंवा दुसरे कोणतेही काम असेल माझे तर मी स्वतः अ, न भीती बाळग बाळगता ते काम पूर्ण करते.
साधना राजू उडपे. मी नवलाख उंब्रे बदलवाडी गावातून आले आहे आणि आप- इथे स्वामी सेवा सेवा स्वामी सेवा मार्गात आल्यापासून स्वा स्वामी ही परीक्षा घेत असतात की हा हा भक्त कितपर्यंत जातोय, माझ्या परीक्षेत प- पास होतोय नाही होतोय. पण स्वामी समर्थांनी ही माझी परीक्षा तारून नेली आणि माझ्या मिस्टरांना व्यवस्थित बरे करतील आणि आजचा रिपोर्ट त्यांचा नॉर्मल आलाय, हे मी खूप मनापासून सांगू इच्छिते.
केंद्रामध्ये आल्यावर एक वेगळाच आनंद असतो आणि खूप वेगळा अनुभव येतो. आणि जे काही दुःख आहे, घरातली जे काही प्रॉब्लेम असतील, तांत्रिक असतील, मानसिक अडचणी असतील, कोणाचे काही भरपूर प्रॉब्लेम असतात, त्यातून एक अ, मनात अ, देवाची भक्ती आणि शक्ती त्या सगळ्यावरचा विश्वास बसतो. आणि आपण ज्यावेळेस ठरवलं की ही गोष्ट आपली अ, करायची आणि आपण जी के एकदा बसलो की पूर्ण आपल्याला त्याचा सहवास आणि आपल्याला खूप आनंद भेटतो आणि परत कधी ते चुकवावा नाही वाटतं की एकदा.
म्हणजे मी या काय ह्याच्यामध्ये मार्गामध्ये येण्याचं कारण, प्रमुख कारण म्हणजे माझी मुलगी आहे. माझ्या मुलीचा एक म्हणजे नाही का अं, शारीरिक तिला जो त्रास होता लहानपणापासून, आजार जो होता, अं, मी खूप दवाखाने वगैरे केले पण ते इथं काही अं, दवाखान्यांनी काही झाले नाहीये. मग मी शेवटी हा मार्ग या मार्गात आले आणि स्वामींना एकच विनंती केली की माझ्या मुलीला आता मी इथंच जे काही असेल ते इथंच करणार आहे. आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने माझ्या मुलीला नाही म्हटलं तरी नव्वद टक्के फरक पडलेला आहे ह्या मार्गात आल्याच्या नंतर.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya लाईव्ह बुलेटिन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.